कराड नगर परिषदेच्या हद्दीतील वॉर्ड क्रमांक दोन मधील नागरिकांना पावसामुळे रस्त्यावरील खड्ड्यांचा मोठ्या प्रमाणावर त्रास होत होता. अनेकदा तक्रारी करूनही नगर परिषदेकडून तातडीने उपाययोजना होत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र या परिस्थितीत माजी नगरसेवक सुहास पवार यांनी प्रशासनाची वाट न पाहता स्वखर्चाने रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये मुरूम टाकण्याचे काम सुरू केलं. कोणत्याही सरकारी निधीशिवाय आणि कोणत्याही निवेदनाची वाट न पाहता सामाजिक बांधिलकीतून हे काम केल्यामुळे नागरिकांच्यातून त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. पावसाळ्यात रस्त्यावर खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढते, त्यावर प्रभावी उपाय म्हणून त्यांनी पुढाकार घेतलाय. याआधीही सुहास पवार यांनी स्वखर्चाने अनेक सामाजिक कामे हाती घेतली असून वॉर्डमधील विविध समस्या सोडवण्यासाठी ते सातत्याने कार्यरत आहेत. नागरिकांच्या पाणीपुरवठा, गटार सफाई, रस्त्याच्या दुरुस्ती आदी समस्या सोडवण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिलाय. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीच्या कामाची केवळ वॉर्ड क्रमांक दोन मध्येच नव्हे तर संपूर्ण कराड शहरात चर्चा सुरू असून त्यांच्या कार्यशैलीची सर्वत्र प्रशंसा होतीये.